नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला आता इथे बघा ब्लाऊजला आहे ना पायपिंग लावायची आहे आणि मी ती पायपिंग आहे ना इथे साडीतून आहे ना कपडा काढून लावणार आहे आणि सरळ पायपिंग कशी लावायची खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे. इथे बघा, चला साडीतून मी आता हा कपडा थोडासा काढून घेते, सरळच पट्टी आपली निघते. बघा आपल्याला तर साडीची पायपिंग करायची असते ना साडीच्या कपड्याची, तर मग आपल्याला बघा सरळच पट्टी काढायला लागते. आता इथे बघा मी 1.25 इंच किंवा 1.5 इंच पट्टी काढून घ्यायची. आता इथे ब्लाऊज बघा झालेला आहे शिवून, स्लीव्ज लावायची बाकी. आता ही बाजू आहे ना, ही बाजू आतली आहे आणि म्हणजे उलटी. आता ती बघा मी या पद्धतीने पुढच्या साईडला आहे ना अर्धा इंच फोल्ड करायचं आणि दोन्ही पण टोकं एकमेकावरती ठेवायचे आणि आपल्याला ह्या पद्धतीने अशी लावायची. हे बघा आता इथे मी आहे ना सुरुवात करते लावायला आणि मी ना गळा आहे ना उलटून घेतलेला आहे. हे बघा आता चला आपण सुरुवात करू लावायला पट्टी. आता बघा आपल्याला आपण जे नेहमी काय करतो क्रॉस पट्ट्या काढत असतो पायपिंगसाठी, पण मग ज्यावेळेस आपल्याला साडीतून कपडा लावायचा असतो ना साडीच्या कलरचा, तर मग आपण आहे ना आपल्याला सरळच पट्टी भेटते, आपल्याला तिरकी पट्टी भेटत नाही साडीतून. आता खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवते. हे बघा 1.5 इंचाची किंवा 1.25 इंचाची पट्टी काढून घ्यायची सरळ आणि ती ह्या पद्धतीने अशी फोल्ड करायची. हे बघा आणि डबल केलेली ती. आणि आपल्याला आहे ना डाव्या साईडला आहे ना फक्त 1.25 इंच कपडा राहिला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. हे बघा आणि मी आहे ना ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे ना, तर त्याला आहे ना पहिलेच मी म्हणजे गळा उलटून घेतलेला आहे, फिनिशिंग दिलेली आहे. याचा पण पुढचा व्हिडिओ येईल तुम्हाला, म्हणजे अस्तर कसं जोडायचं त्याचा याचा पुढचा व्हिडिओ टाकणार आहे, तो पण बघा तुम्ही. चला इथे कडेला आलेली आहे आणि इथे पण आपल्याला हे बघा असं अर्धा इंच कपडा फोल्ड करायचा आणि तिथे पण आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. खूप छान दिसते. तिरकीच पट्टी पाहिजे असं पण काही नाही, सरळ पट्टीची पण पायपिंग छान येते. काही वेळेस बघा ब्लाऊज पीसमधून कपडा उरत नाही ना, तर मग आपल्याला काही वेळेस सरळच पट्ट्या काढून पायपिंग करायला लागते. चला आता इथे बघा, हे बघा जो असा हा कॉफी कलर आहे ना, आपण साडीतून कपडा काढला तो आहे ना, आता आपल्याला आहे ना जेवढा बाहेर दिसतोय ना तो कटिंग करायचा आहे. हे बघा आणि ब्लाऊज पीसचा कपडा कटिंग नाही करायचा, कारण काय मी ब्लाऊज गळा आहे ना उलटून घेतलेला आहे तो, त्याच्यामुळे. हे बघा आता त्याच्यानंतर आहे ना आता इथे आपल्याला हे बघा आता हा कॉफी कलरचा कपडा आहे ना त्याच्यावरती पण शिलाई गेली नाही पाहिजे आणि इकडे हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना याच्यावरती पण शिलाई नाही आली पाहिजे. आता ही सरळ खाच दिसते ना आपल्याला एकदम खाचेमधूनच शिलाई घ्यायची. आता इथे बघा असं आपल्याला आतमध्ये टर्न करायचं आणि अगदी बारीक अशी एकदम तयार झाली पाहिजे पायपिंग, अशी आपल्याला आता इथे सुरुवात करायची. आता इथे सुरुवात करताना ना पहिल्यांदा नेहमी लॉक करून घ्यायचं. लॉक म्हणजे तिथे ना 2-3 वेळेस आहे ना मागे पुढे करून घ्यायचं, दाब उचलून घ्यायचा, म्हणजे मग कसं तिथे शिलाई लवकर निघत नाही. आणि आपल्याला पायपिंग करताना ना एकदम जोरात नाही करायची की पटपट नाही करायची, अगदी 1 इंच किंवा 1.5 इंच इतकी होईल ना इतकं शिवत चालायचं, हे पण लक्ष ठेवायचं असतं. म्हणजे आपली पायपिंग ना अशी चपटी वगैरे होत नाही. आता तुम्हाला पुढे दाखवते मी, खूप सुंदर अशी सरळ पट्टीची पण पायपिंग तयार होते. हे बघा, चला इतकी मी लावून झालेली आहे किंवा शिवून झालेली ही बघा, थोडीशी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा आहे की नाही सुंदर. आणि खालच्या साईडला पण तुम्ही बघू शकता, अजिबात उलटी होणार नाही या पद्धतीने पायपिंग तुम्ही केली तर. चला आता इथे बघा, हे बघा आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडला आहे ना हे जे आपला डावा हात आहे ना बोट, ते असे तो कपडा ओढून धरायचा. आणि आपल्याला इथे कसं असतं माहिती का, जास्त करून बोटांचा वापर करायचा असतो पायपिंग करताना. हे बघा इथे पाठीमागच्या गळ्यापर्यंत आलेली आहे. हे बघा, आणि आपला जसा गळा आहे ना तसेच आपल्याला हात फिरवत चालवायचे असतात. हे बघा एवढी सुंदर पायपिंग तयार होते ना, तर असं वाटत पण नाही का सरळ पट्टीची आपण इथे पायपिंग केलेली आहे म्हणून. आणि आता जास्त आहे ना कसं साडीच्या कपड्याचा वापर करून पायपिंग करतात. हे बघा, आणि छान दिसते ती. हे बघा आता इथे बघा कडेला आलेली आहे, बघू शकता. आणि सुंदर आपली पायपिंग तयार झालेली आहे. तुम्ही पण करून बघा, एकदा ट्राय करायचं, दुसऱ्यांदा ट्राय करायचं आणि येते ती बरोबर येते. एक दोनदा सारखं ट्राय करून बघा, तुम्ही प्रॅक्टिस केली ना कोणत्याही गोष्टीची ती बरोबर येते. आणि आपल्याकडून काही चुका होतात आपल्याला चुका झाल्यानंतरच समजतं, त्याच्यामुळे चूक झाली तरी काही प्रॉब्लेम नाही, घाबरायचं काम नाही. चला इथे पण आता आलेली कडेला अनलॉक करून घ्यायचं ह्या पद्धतीने. आता तुम्हाला एकदम जवळून मी दाखवते पायपिंग किती सुंदर आलेली आहे, बघू शकता. हे बघा अजिबात पायपिंग उलटी पडत नाही किंवा मग असं वाटणार पण नाही की इथे सरळ पट्टीची पायपिंग केलेली म्हणून. हे बघा तुम्ही नक्की करून बघा, 1 इंच 1.25 इंच 1.5 इंच पट्टी काढायची. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.